नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे भारताचं प्राचीन सौंदर्य आणि वैभव बघायला आपण आलेलो आहोत पुण्यापासून अवघ्या तीस चाळीस किलोमीटरवर असलेल्या तळेगाव दाभाडे नावाच्या गावामध्ये. या तळेगाव दाभाडे नावाच्या गावामध्ये एक अत्यंत प्राचीन मंदिर आहे आणि जे अप्रसिद्ध सुद्धा आहे. माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर इथे पाच पांडवांचं मंदिर आहे. पाच पांडवांची मंदिरं भारतामध्ये दोनच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. पहिलं मंदिर आहे उत्तर भारतामध्ये दिल्लीमध्ये एक पांडवांचं मंदिर आहे आणि दुसरं दक्षिण भारतातलं जर आपण म्हटलं किंवा महाराष्ट्रातलं जर मंदिर म्हटलं तर तळेगाव दाभाडेमध्ये ह्या छोट्याशा गावामध्ये, म्हणजे तुलनेने छोट्या गावामध्ये आपल्याला या पाच पांडव मंदिराचं दर्शन घडतं किंवा हे पाच पांडवांचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. हे मंदिर बघायला आज आपण आलेलो आहोत. तर चला आपण पाच पांडव मंदिर बघायला आरंभ करूयात. ह्या छोट्याशा मार्गावरनं आपल्याला आतमध्ये मंदिराकडे यावं लागतं. मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण आल्यानंतर समोरचं दृश्य प्रथम आपल्याला अशा पद्धतीने दिसतं. इथे समोर एक महादेवाचं मंदिर आहे. एका छोट्या ओट्यावरती केलेलं महादेवाच्या मंदिराचं आपण दर्शन घेऊन मुख्य पाच पांडव मंदिराकडे जातो. आता हे जे समोर दिसतंय भगव्या ध्वजाच्या मागच्या बाजूला बरोबर मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी छोटासा मार्ग आहे. ह्या मार्गाने आपल्याला आतमध्ये जाऊन पांडवांचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिरात प्रवेश करतानाच मी आत्ता सांगितल्याप्रमाणे महादेवाचं दर्शन घडतं. अर्थातच महादेवाचं मंदिर आहे म्हटल्यावर त्याच्यासमोर नंदी महाराज असलेच पाहिजेत. इथेही आपल्याला छोट्या आकाराचे पण सुंदर नंदी महाराजांचं दर्शन घडतं. तुम्ही नंदी महाराजांवरचं नक्षीकाम इथे बघू शकता. एका अखंड छोट्या पाषाणामध्ये बनवलेले सुंदर नक्षीकाम असलेले नंदी महाराज आपल्याला इथे बघायला मिळतात आणि त्याच्यासमोरच महादेवाचं दर्शन आपल्याला घडतं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो. मंदिरामध्ये प्रवेश करताना डाव्या हाताला आपल्याला एक विरगळ ठेवलेलं दिसतं. आपण महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरं अशी बघितलेली आहेत की ज्या मंदिरांमध्ये आपल्याला अशा प्रकारची विरगळ बघायला मिळालेली होती. हे विरगळ थोडंसं जीर्ण झालेलं दिसतंय, पण सामान्यतः तुम्ही जर पहिल्यांदा आमचं चलचित्र बघत असाल तर विरगळाची रचना कशी असते ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. सामान्यतः विरगळाला तीन किंवा चार स्तर असतात. सगळ्यात खाली युद्ध प्रसंग दाखवलेला असतो. मधल्या भागामध्ये तो जो वीर आहे जो युद्धामध्ये वीरगतीला प्राप्त झाला त्याचं कुटुंब दाखवलेलं असतं किंवा काही ठिकाणी लढाईचे प्रसंग सुद्धा दाखवलेले असतात. इथे सुद्धा आपल्याला युद्धाचा प्रसंग मधल्या भागामध्ये बघायला मिळतोय. एकदम खालचा जो भाग आहे तो आता मातीमध्ये थोडासा दाबला गेलेला आहे आणि सगळ्यात वरचा जो स्तर असतो त्या वरच्या स्तरावरती आपल्याला नेहमी बऱ्याचदा ठिकाणी म्हणजे नव्याण्णव टक्के ठिकाणी आपल्याला महादेवाची पूजा करताना तो वीर आणि त्याची पत्नी दाखवले जातात.
संकल्पना अशी असते, जो वीर आपल्या देशासाठी किंवा आपल्या धर्मासाठी युद्ध करताना वीरगतीला प्राप्त होतो त्याला थेट कैलासाला गती मिळते आणि तो थेट कैलासामध्ये जातो. त्यामुळे कैलासाचं प्रतीक म्हणून महादेवाची पूजा करताना तो वीर किंवा त्याची पत्नी वरच्या स्तरामध्ये विरगळांमध्ये दाखवलेले असतात. ह्या बाजूला वरच्या बाजूला शिखरं असतात. आता हे थोडंसं जीर्ण झालेलं विरगळ आहे, पण आपल्या अनेक चलचित्रांमध्ये आपण विविध प्रकारची विरगळं बघितलेली आहेत. तुम्ही जर यापूर्वीची आपले चलचित्र बघितलेले नसतील तर कृपया आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन अन्य चलचित्र बघा, तुम्हाला तिथे अशा प्रकारच्या विरगळांची विविधता बघायला मिळेल. जसं हे महादेवाचं मंदिर चौथऱ्यावरती बांधलेलं होतं, तसंच आपलं मुख्य पांडव मंदिर जे आहे ते सुद्धा एका चौथऱ्यावरती बांधलेलं आहे. इथून वरती जायला पाच सहा पायऱ्या आहेत आणि त्याच्यावरती आतमध्ये गेल्यानंतर तिथे सुद्धा तीन पायऱ्या आहेत आणि ह्या तीन पायऱ्या चढून आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करतो. चला आतमध्ये जाऊन पांडवांचं दर्शन घेऊयात. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी डाव्या हाताला आपल्याला हे फलक लिहिलेला दिसतोय, श्रीमंत सरसेनापती उमाबाई साहेब दाभाडे सरकार. ह्या उमाबाई साहेब दा दाभाडेंनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता म्हणून त्यांचं नाव इथे लिहिलेलं आहे. उजव्या बाजूला मध्यभागी इथे पाच पांडव मंदिर श्रीकृष्ण प्रसन्न असे लिहिलेलं आहे, तळेगाव दाभाडे लिहिलेलं आहे आणि त्याच्या उजव्या हाताला प्राचीनकालीन मंदिर असं लिहिलेलं आहे. आता त्यातलं प्राचीन किंवा पांडव शब्द दिसत नाहीये, पण कालीन मंदिर असं लिहिलेलं इथं दिसतं. आता ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये तुम्ही आता बघू शकत असाल, समोर आपल्याला पांडवांचं दर्शन व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण आतमध्ये जाऊन पांडवांचं दर्शन घेऊया. सरकार दाभाडेंनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, पण तुम्ही हे फलक बघू शकता इथे मंदिरात प्रवेश करतानाच खाली ही फरशी लावलेली आहे आणि त्याच्यावर कोरलेलं आहे की एकोणीसशे एकोणसाठ साली इथल्या जीवन विकास मंडळाने मंदिरामध्ये फरशी लावण्याचं काम केलं, जी आता आता आपल्याला गर्भगृहामध्ये दिसते आहे. पाच पांडव मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यावरती डाव्या हाताच्या देवकोष्टकामध्ये आपल्याला सुंदर अशा विष्णूचं आणि लक्ष्मीचं दर्शन होतं. ही पण काळ्या पाषाणामध्ये कोरलेली, अखंड पाषाणामध्ये कोरलेली सुंदर विष्णूची मूर्ती आहे आणि लक्ष्मीची मूर्ती आहे. आता दोघांनाही पोशाख केलेले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला आतमधलं कोरीव काम दाखवू शकत नाही, पण सुंदर कोरीव काम असलेले विष्णू आणि लक्ष्मीचं दर्शन आपल्याला डाव्या हाताच्या देवकोष्टकामध्ये घडतं. आता आपण जे पटलावर बघत आहात हे पाच पांडव आहेत. प्रत्येकाची नावं वरती लिहिलेली आहेत. सगळ्यात डाव्या हाताला आपल्याला धर्मराजाचं दर्शन होतं. सगळे पांडव जे आहेत हे नमस्कार मुद्रेमध्ये असलेले आपल्याला दिसतात. सगळ्यात डाव्या बाजूला धर्मराज, त्याच्या शेजारी असलेले भीम, त्याच्या शेजारी असलेले अर्जुन आणि अर्जुनाच्या उजव्या हाताला आपण गेलो तर नकुल आणि सहदेवाचं दर्शन आपल्याला घडतं. हे पाच पांडव एका ओळीमध्ये बसलेले आणि सगळ्याच्या सगळे नमस्कार मुद्रेमध्ये आणि पद्मासन घातलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि अखंड पाषाणामध्ये कोरलेल्या ह्या मूर्ती आहेत. आता ह्या मंदिराच्या आख्यायिका काही सांगितल्या जातात.
असं सांगतात की पांडव जेव्हा वनवासाला आले होते त्यावेळेला वनवासात असताना ते ह्या ठिकाणी मुक्कामाला थांबले होते आणि हे पाच पांडव बाहेरच्या बाजूला बसले होते आणि आतमधल्या कक्षामध्ये द्रौपदी माता निद्रा घेत होती किंवा विश्रांती घेत होती. त्याचं प्रतीक म्हणून इथे धर्मराज आणि भीम, तुम्ही इथे वरती नावं बघू शकता, धर्मराज आणि भीम या दोघांची नावं लिहिलेली आहेत. हे दोघं जण आहेत आणि यांच्यामध्ये एक आपल्याला कक्ष बनवलेला दिसतो किंवा गवाक्ष बनवलेला दिसतो आणि या कक्षामधून आपल्याला आतमध्ये द्रौपदी मातेचं दर्शन होतं. ही आतमधली द्रौपदी माता आहे जी निद्रा घेत आहे किंवा विश्रांती घेत आहे. आपण आतमध्ये जाऊन तिचं दर्शन घेऊयात. त्यावेळेला मी त्या द्रौपदी मातेची कहाणी पण तुम्हाला सांगेन. उजव्या बाजूच्या छोट्याशा देवकोष्टकामध्ये आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन आपल्याला घडतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या डाव्या हाताला आपण जर बघितलं तर कुंती मातेच्या निद्रा कक्षामध्ये जाण्यासाठी प्रवेशद्वार इथे आहे. ते वरती ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे आणि ह्या द्वारातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला कुंती मातेचं दर्शन होतं. आता तुम्ही या मंदिराची रचना बघा, हे प्राचीन कालावधीमधली लाकडी बांधकाम आहे. आता या लाकडाला वाळवी लागलेली आहे संपूर्ण आणि वरच्या पत्र्यांना आधार दिलेला आहे. पत्र्याचंच असलेलं छोटंसं मंदिर आहे. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर समोर आपल्याला द्रौपदी मातेचं दर्शन घडतं. ही निद्रिस्त अवस्थेमधली द्रौपदी माता आहे. ह्या द्रौपदी मातेबद्दल सुद्धा अशी एक आख्यायिका सांगितली जाते की आता आपण ज्या प्रवेशद्वारातून प्रवेश केला मंदिरामध्ये ती पूर्व दिशा आहे आणि ही द्रौपदी माता वर्षातले सहा महिने उजव्या कुशीवरती म्हणजे पूर्व दिशेला तोंड करून निद्रा घेत असते आणि वर्षातले सहा महिने ही डाव्या कुशीवरती म्हणजे पश्चिमेला तोंड करून निद्रा घेते, अशी पण आख्यायिका इथे ह्या भागामध्ये सांगितली जाते. मी तुम्हाला थोडासा क्लोजअप दाखवतो. ही आहे द्रौपदी माता, सध्या पूर्वेकडे तिचं तोंड असलेलं आपल्याला दिसतं. याच विश्रांती घेणाऱ्या द्रौपदी मातेचं रक्षण करण्यासाठी पाच पांडव बाहेर आहेत अशी संकल्पना या मंदिराची आहे. आता आपण जो कक्ष बघत आहात किंवा आता आपण जी समोर जागा बघत आहात त्या ठिकाणाहून आपण समोरनं शूटिंग घेतलं होतं द्रौपदी मातेचं. धर्मराज आणि युधिष्ठिर या दोघांच्या मधून बाहेरूनच आपल्याला द्रौपदी मातेच्या मुखवट्याचं दर्शन होतं. तर दर्शक हो, पुण्यापासून अवघ्या पस्तीस चाळीस किलोमीटरवर असलेलं हे प्राचीन मंदिर आणि अतिशय अप्रसिद्ध असलेलं, मी अतिशय आणि अप्रसिद्ध असे दोन्ही शब्द वापरतो आहे. माझा एक मित्र इथून तळेगाव दाभाडेपासून पंधरा वीस किलोमीटरवरतीच राहतो. त्याला आज सकाळी मी फोन केला होता की तुला तळेगावमधलं पा-, पाच पांडव मंदिर माहिती आहे का? इथून पंधरा वीस किलोमीटरवरती राहणाऱ्या माणसाला सुद्धा हे प्राचीन मंदिर माहिती नव्हतं. आणि अशीच प्रकारची प्राचीन मंदिरं जी अतिशय सुंदर असतात, विशेष काहीतरी त्याच्यामध्ये असतं पण लोकांना माहीत नसतात, अशी प्राचीन मंदिरं, अशी अप्रसिद्ध मंदिरं दाखवणं हीच आमच्या वाहिनीची विशेषता आहे. आशा करतो की आज आपण बघितलेलं पाच पांडवांचं मंदिर तुम्हाला आवडलं असेल. आम्ही दाखवत असलेली अन्य मंदिरंही तुम्हाला आवडलेली असतील किंवा आवडत असतील. आमची नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की आमच्या प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करत जा. तुम्ही केलेल्या कॉमेंटचा आम्हाला खूप लाभ होतो.
तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त कॉमेंट कराल तेवढा हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत ऑटोमॅटिक पोहोचण्यासाठी त्याचं सहाय्य होतं किंवा लाभ होतो. त्यामुळे कॉमेंट प्रत्येक चलचित्राला अवश्य करत जा, ही तुम्हाला विनंती आहे. आणि आमची नेहमीची विनंती तर असतेच की आमच्या वाहिनीला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा एटोप्लेवरती फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईब किंवा फॉलो सुद्धा करा. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.